नमस्कार मित्रांनो, ग्रोथ एम्पायर कम्युनिटीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वपूर्ण गोष्टीवर चर्चा करणार आहोत. इथं आपण जाणून घेणार आहोत की आपण सोलर वर्ल्ड एनर्जीचा I P O सध्या ओपन आहे आणि Seshasai लेवे टेक्नॉलॉजीचा जो काही I P O आहे तो पण सध्या ओपन आहे. सो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये या दोन्ही पण I P over डिटेलमध्ये ॲनालिसिस करणार आहोत. नेमकं आपण कशा प्रकारे याच्यामध्ये गोष्टी बघू शकतो आहे आणि कोणत्या I P ओला आपल्याला अप्लाय करायचं आहे. सो दोघांचं पण आपण एक कंपॅरिझन करणार आहोत. दोन्ही पण I P ओबद्दल आता आपण इन्फॉर्मेशन घेणार आहोत. दोन्ही पण I P O उद्या एकासोबत क्लोज होणार आहेत, म्हणून मी दोन्ही पण I P ओबद्दल इथं डिटेलमध्ये माहिती देणार आहे. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघायचा आहे आणि त्यानंतर मग तुम्ही ठरवू शकता आहात का तुम्हाला दोन्हीपैकी कोणत्या I P ओला अप्लाय करायचं आहे आणि तुम्ही कोणत्या I P ओला अप्लाय करणार आहात हे पण मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सगळ्यात पहिले आपण सोलर बरोबर चर्चा करू. तर ही जी काही कंपनी आहे, जसं तुम्ही बघितलेलं आहे, सोलर वर्ल्ड म्हणजे एनर्जीमध्ये ती काम करते आहे. सोलरशी रिलेटेड जे काही एनर्जी आहे त्यामध्ये ती काम करते आहे. आणि हा जो काही I P O आहे तो तेवीस तारखेला ओपन झालेला आहे, पंचवीस तारखेला क्लोज होणार आहे, सव्वीस तारखेला अलॉटमेंट होणार आहे आणि याची जी काही लिस्टिंग आहे ते तीस सप्टेंबरला होणार आहे. सव्वीस तारखेला एक तर तुम्हाला अलॉटमेंट मिळेल जाईल किंवा तुमचा रिफंड जो आहे तो सत्तावीस तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये परत येऊन जाईल. आणि याची काही प्राईस बँड आहे ती तीनशे एक्कावन्न रुपये आहे. तीनशे एक्कावन्न रुपयाच्या भावाने आपल्याला हे शेअर मिळणार आहे. टोटल बावीस शेअरचा एक लॉट आहे आणि ही जी काही टोटल साईज आहे ते इश्यूची साईज आहे चारशे नव्वद कोटी रुपये. चारशे नव्वद कोटी रुपयाची ही कंपनी शेअर्स सेल करणार आहेत टोटलमध्ये. आता याच्यामध्ये खूप जास्त इन्फॉर्मेशन नाही, म्हणून मी तुम्हाला डायरेक्टली जे कंपनीचे महत्त्वाचे रेशो आहेत ते आपण आता जाणून घेऊया. तर रेशोजमध्ये आपण इथं बघू की कंपनीचा जो काही आर ओ ई आहे, रिटर्न ऑन इक्विटी, तो चाळीस टक्के आहे. म्हणजे कंपनीचा आर ओ ई भरपूर जास्त आहे आणि शिवाय आर ओ सी जर बघितला तर चोपन्न टक्के आहे. म्हणजे रिटर्न्स ही कंपनी खूप चांगल्या प्रकारे जनरेट करून देते आहे, कारण सोलर सेक्टरमध्ये तुम्हाला माहिती भरपूर साऱ्या ठिकाणी सोलरच्या काही काही गोष्टी आहेत त्या वापरल्या जात आहेत, गव्हर्नमेंटच्या पण भरपूर साऱ्या सबसिडी मिळतात. त्यामुळं हे जे काही कंपनी आहे ते खूप चांगल्या प्रकारे ग्रो करता आहेत. म्हणून तुमच्या पण पोर्टफोलिओमध्ये कोणती ना कोणती एक दोन सोलरच्या कंपन्या असल्या पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर डेट टू इक्विटीचा रेशो बघितला तर यांचा खूप कमी आहे, फक्त झिरो पॉईंट सदोतीस, कारण यांना कर्ज घेण्याची जास्त गरजच नाही. सोलरमध्ये जे काय आहे तुम्ही त्यांचं बसवलं का त्यांना गव्हर्नमेंटकडून इझिली सबसिडी मिळते, सो इझिली लगेच त्यांना पैसे मिळून जातात. त्यामुळं या कंपनीवर कर्ज खूपच कमी आहे. आणि शिवाय एक गोष्ट महत्त्वाची आहे की यांचा पी ई रेशो जो आहे तो थोडासा जास्त आहे, कारण बघा सोलर सेक्टरमधली कंपनी आहे, सोलर सेक्टरमध्ये सध्या खूप जास्त ग्रोथ आहे. एवढी जास्त ग्रोथ असल्यामुळं या कंपनीचा पी ई रेशो जो काय असतो तो खूप जास्त आहे थोडासा, तर एकोणचाळीसच्या आसपास आहे. पण आपण जर हे सेक्टर जर बघितलं नाही, या सेक्टरला मध्ये तुम्ही जर बघितलं तर ऑलमोस्ट सर्व कंपन्यांचा तुम्हाला पी ई रेशो जास्तच असणार आहे, तीस चाळीस पन्नास असा असणार आहे. म्हणून पी ई रेशो जर आपण सेक्टर वाईज जर बघितला तर खूप जास्त नाही आहे. तर एका चांगल्या व्हॅल्युएशनला आपल्याला हे शेअर जे काही ते मिळत आहेत, कारण या कंपनीचा आर ओ ई आणि आर ओ सी भरपूर जास्त आहे.
आणि आणि कन्क्लूड जर आपण जर केलं सर्व गोष्टी, एक चांगला निष्कर्ष जर काढला तर कंपनीचा जो काही प्रॉफिट आहे तो खूप चांगल्या प्रकारे वाढतो आहे, रिटर्न्स खूप चांगले आहेत. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे एवढे सगळे I P O सध्या ओपन आहेत तरी पण या I P ओला आपल्याला खूप चांगली मागणी मिळालेली आहे आणि भरपूर लोकांनी I P ओला अप्लाय केलेला आहे पहिल्या एक दोन दिवसांमध्येच. याचं जर तुम्ही सबस्क्रिप्शन जर बघितलं, जसं की तुम्ही आत्ताचा बघितलेला असणार आहे, त्या कंपनीचे जे काही सबस्क्रिप्शन आहे ते पहिल्याच दिवशी ओव्हर सबस्क्राईब होऊन गेलेलं होतं आणि दुसऱ्या दिवशी जवळपास तीन पट जास्त ओव्हर सबस्क्राईब झालेलं आहे ट्वेंटी फोर सप्टेंबरचं तुम्ही जर आता बघितलं तर. आणि उद्यापर्यंत आपण बघू की किती जास्त ओव्हर सबस्क्राईब होतो आहे, तुम्हाला लेटेस्ट तसा डाटा मिळून जाईल. तर आज एक तर तुम्ही अप्लाय करू शकता आहात किंवा तुम्ही उद्या अप्लाय केलं तरी पण चालेल. उद्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुमच्याकडे वेळ असणार आहे अप्लाय करण्यासाठी. जवळपास थ्री एक्स हा I P O almost आत्ता भरलेला आहे आणि माझ्या मते उद्या हा जो काही I P O आहे तो टेन एक्स किंवा पंधरा एक्ससुद्धा भरू शकतो आहे. म्हणजे खूप चांगलं सबस्क्रिप्शन या I P ओला सध्या मिळालेलं आहे, एवढे सगळे I P O आपला आता सुरू असलेले असताना सुद्धा. म्हणून याचं काही कंपनी आहे याचा सध्या ग्रे मार्केट प्रीमियम चालू आहे जवळपास अठरा ते वीस टक्क्याच्या आसपास. ठीक आहे, ग्रे मार्केटचं प्रीमियम चालू आहे अठरा ते वीस टक्क्याच्या आसपास. म्हणजे या कंपनीमध्ये आपल्याला जवळपास तीन एक हजार रुपये प्रॉफिट जो काही तो बघायला मिळू शकतो आहे. Listing gains, as a listing gains आपल्याला तीन एक हजार रुपये प्रॉफिट होऊ शकतो आहे. आणि लाँग टर्मसाठी सुद्धा हे कंपनीचे काही शेअर्स तुम्ही ठेवू शकता आहात तुमच्या तुमच्या ॲनालिसिसनुसार, ठेवायचं आहे का नाही. पण शॉर्ट टर्ममध्ये पण आपल्याला खूप चांगला प्रॉफिट बघायला मिळणार आहे. त्यामुळं हा जो काही I P O आहे आता याला अप्लाय करायचं आहे की नाही याच्यानंतर आपण नंतर बघू. ठीक आहे, तर एकदा आपण दुसरा जो काही I P O आहे त्याची पण आपण इन्फॉर्मेशन एकदा घेऊन टाकू. सो चला तर मग आपण आता दुसऱ्या I P ओबद्दल पण चर्चा करू. आणि दुसऱ्या I P ओचं नाव आहे Seshasai टेक्नॉलॉजीज लिमिटेड. तर ही जी काही कंपनी आहे, आपण सर्व यू पी आय ट्रान्झॅक्शन करतो, तर ही जी काही आपण यू पी आय ट्रान्झॅक्शन करतो आहे याचे डेटा सिक्युरिटीचं काम ही कंपनी करते. कारण इथं डेटा सिक्युरिटी खूप जास्त महत्त्वाची असते का तुमची जी गोपनीयतेशी रिलेटेड जी काही तुमची माहिती आहे तिकडे तिकडे गेली नाही पाहिजे आहेत, कुठं काही स्कॅम नाही झाला पाहिजे आहेत, कुठं काही गोष्टी नाही झाल्या पाहिजे, एखादी गोष्ट कोणी हॅक नाही केली पाहिजे आहे. तर ह्या सर्व गोष्टीची सिक्युरिटीचं काम ही कंपनी मेनली बघते. जे आपण डिजिटल टेक्नॉलॉजीज आहेत किंवा पेमेंट सर्व्हिसेस ज्या आपण यूज करतो त्यांच्या सिक्युरिटीचं काम ही कंपनी काम करते. तर ही जी काही कंपनी आहे ती आपण जर बघितलं तर आता जवळपास एकोणावीसशे त्र्याण्णवपासून काम करते आहे, म्हणजे भरपूर जुनी कंपनी आहे. तुम्ही जर बघितलं भरपूर जुनी कंपनी आहे, भरपूर दिवसांपासून पासून ही कंपनी काम करते आहे. आणि ह्या पण कंपनीचा I P O आता प-, पंचवीस तारखेपर्यंत ओपन आहे. सव्वीसला तुमची अलॉटमेंट होणार आहे आणि सत आणि तीसला आपली लिस्टिंग होणार आहे. सत्तावीसपर्यंत तुम्हाला तुमचे पैसे परत येऊन जातील तसं.
शिवाय सध्या इथं जो काही लॉट आहे तो पस्तीसचा आहे आणि याच्यामध्ये शेअर जो काय आहे तो चारशे तेवीसच्या रुपयाच्या भावाने आपल्याला एक एक जो काही शेअर आहे तो मिळणार आहे. पूर्ण जो काही इश्यू साईज आहे आठशे तेरा कोटी रुपयाचा आहे, म्हणजे एक चांगल्या साईजचा I P O आहे इथं. त्याच्यामध्ये तुम्हाला अलॉटमेंट मिळण्याचे चान्सेस पण जास्त आहेत याच्यामध्ये. तर एक चांगल्या साईजचा I P O आहे आणि मेन बोर्डचा I P O आहे आणि याला सबस्क्रिप्शन पण खूप चांगलं मिळालेलं आहे. तर पहिल्या दिवशी हा जो काही I P O आहे तो जवळपास वन एक्स भरलेला होता. दुसऱ्या दिवशी I P O आता टू एक्स भरलेला आहे आत्तापर्यंत, म्हणजे तीन वाजेपर्यंत जेव्हा मी आत्ता व्हिडिओ बनवतो तर टू एक्स भरलेला आहे आणि कदाचित अजूनसुद्धा भरू शकतो. तर हा पण I P O five X किंवा टेन एक्स जाऊ शकतो आहे उद्या संध्याकाळपर्यंत, म्हणजे पंचवीस तारखेला संध्याकाळपर्यंत I P O five X किंवा टेन एक्सपर्यंत सबस्क्रिप्शन जाऊ शकता आहे. म्हणून हा पण खूप इंटरेस्टिंग I P O असणार आहे. आता याचे आपण काही फायनान्शियल बघू महत्त्वाचे, ज्यावरून आपल्याला बाकीच्या काही गोष्टी क्लिअर होतील. तर ही जी काही कंपनी, जसं मी आधीच सांगितलं, एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये इन्कॉर्पोरेट झाली, म्हणजे सुरुवात झाली. यांचा जर आपण रिटर्न ऑन इक्विटी बघितलं तर थर्टी फाईव्ह पर्सेंट आहे, पस्तीस टक्के म्हणजे भरपूर चांगला रिटर्न ऑन इक्विटी आहे. आणि शिवाय यांचा आर ओ सी आहे बत्तीस टक्के, म्हणजे दोन्ही पण कडून ही जी काही कंपनी आहे ते रिटर्न्स खूप चांगल्या प्रकारे काढते आहे. डेट टू इक्विटी रेशो यांचा भरपूर कमी आहे, झिरो पॉईंट सदोतीस आहे, म्हणजे एकदम एकदम खूप कमी यांनी कर्ज घेतलेलं आहे. ठीक आहे. आणि यांचा पी रेशो जर आपण जर बघितला तर तो पण कमी आहे, थ थर्टी म्हणजे थोडासा आपल्याला जास्त वाटतो, बट ह्या सेक्टरमधल्या बाकीच्या कंपन्यांशी आपण जर कम्पेअर केलं तर खूप चांगला यांचा पी रेशो आहे, खूप जास्त नाही आहे. तर पी बी रेशो जर बघितला तर तो थोडा जास्त आहे, कारण पी बी रेशो आपल्याला नॉर्मली पाच एकच्या आसपास पाहिजे असतो किंवा पाचपेक्षा कमी पाहिजे असतो, यांचा तेराचा आहे. पी बी रेशो थोडासा जास्त आहे आपण बोलू शकतो, पण पी रेशो कंट्रोलमध्ये आहे, खूप जास्त नाही. तर अशा प्रकारचा हा जो काही I P O आहे हा पण खूप चांगला I P O आहे, एक चांगलं सबस्क्रिप्शन याला पण मिळालेलं आहे. म्हणून या I P ओमध्ये सध्या ग्रे मार्केट प्रीमियम चालू आहे थर्टी पर्सेंट, तीस टक्के तुम्हाला ग्रे मार्केट प्रीमियम चालू आहे. समजा तुम्ही जर अप्लाय केलं आणि तुम्हाला जर चांगल्या प्रकारे अलॉटमेंट झाली एका जरी लॉटची, तरी पण तुम्हाला या एका लॉटवर साडेचार हजार रुपये प्रॉफिट होऊ शकतो आहे I P ओमध्ये. ठीक आहे. आणि मार्केट जर अजून चांगल्या प्रकारे चाललं तर पाच एक हजार रुपये, साडेपाच हजार रुपये पण या I P ओमध्ये प्रॉफिट होऊ शकतो आहे. तर हा पण एक खूप इंटरेस्टिंग I P O असणार आहे. दोन्ही पण I P ओबद्दल आता मी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. ठीक आहे. तर आता कोणत्या I P ओला अप्लाय करायचं आहे हे तुम्ही सर्वांनी ठरवायचं आहे. आणि तुम्ही कोणत्या I P ओला अप्लाय केलेला आहेत मला चॅटबॉक्समध्ये एकदा किंवा आपला जो कमेंट बॉक्स आहे त्यामध्ये नक्की तर नाव लिहायचं आहे का मी या I P ओला अप्लाय केलेला आहे. ठीक आहे. आणि कोणी जर लाईक केलं नसेल अजून तर व्हिडिओला लवकर लाईक. आणि शिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना पण I P ओला अप्लाय कसं करायचं हे माहिती नसणार आहे तर त्याचा पण मी व्हिडिओची लिंक जी काही ती डिस्क्रिप्शनमध्ये लिहि दिलेली आहे किंवा एंड स्क्रीनला पण तुम्हाला तुमच्यासमोर व्हिडिओची लिंक दिसेल, तर तो.